टाचदुखी बऱ्याच स्त्रिया पुरुष सुद्धा की माझ्याकडे येतात, खूप टाचदुखी आहे, खूप उपाय केला हो, एक्सरे काढल्यानंतर कळलं की त्याचं टाचेचं हाड वाढलंय, इतर लोकांनी सांगितलं की ते काढल्याशिवाय उपाय नाही, नसेल तर टाचेचे इंजेक्शन घे. काहीही करायची गरज नाही. आयुर्वेदामध्ये अशी काही ताकद आहे की तुमची टाचदुखी खूप सुंदररित्या मॅनेज करता येऊ शकते, त्याला ऑपरेशनची गरज नाही, इंजेक्शनचीही गरज नाही. तर तुम्ही काय कराल, एक साधा उपाय घरगुती सांगतो, त्यानं तुमची टाचदुखी अगदी सात ते आठ दिवसामध्ये कमी होऊ शकते. काय करा, कच्च्या घाणीचं तिळतेल घ्या. का कच्च्या घाणी सांगतो की आज तिळतेल बाजारामध्ये जे येतं बरंचसं भेसळयुक्त येतं आणि त्यामुळे त्याचा रिझल्ट येत नाही. त्यामुळे कच्च्या घाणीचं तिळतेल घ्या. किती तर पन्नास एम एल घ्या, त्याच्यात पंचवीस एम एल घाला मोहरीचं तेल आणि पंचवीस एम एल घाला अजवाईन ऑइल. तर हे तिन्ही मिश्रण एकत्र करा, टाचेला लावा आणि कोमट पाण्यामध्ये फार गरम नसणारं, फार उष्ण नसणारं असं तेल छोट्याशा भांड्यात घेऊन ती टाच त्याच्यामध्ये बुडवा. त्या पाण्यामध्ये मात्र सैंधव घालायला विसरू नका. ही किती वेळ शेका तर वीस मिनिटं शेका. किती दिवसातून किती वेळा, एक वेळा केलं तरी भरपूर झालं. एवढ्या ह्या साध्या उपायाने तुमची टाचदुखी भले ते हाड वाढलेलं जरी असेल किंवा आणखी वेगळं काही कारण असेल तर त्या ठिकाणचा वातकंटक जो आजार सांगितलाय की ज्या टाचेमध्ये वात वाढल्यामुळे वेदना खूप आहेत, तर ते हळूहळू दुरुस्त झालेलं दिसेल आणि सात दिवसात खूप सुंदररित्या फरक पडेल.